आपला हा सूर्य बाहेर निघालेला आहे आणि मी नमस्कार करते सूर्याला. अशी छान मस्त सीन आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर आपल्या क्यूट शिवराज या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आता वाजलेले आहेत दहा. तुम्हाला सकाळचा गुड मॉर्निंग आणि जय सद्गुरू. आणि मी आहे ना मंडळी, माझ्या कोकणातील paneli गाव आहे, त्या तर मी गावी आलेले आहे.
सुका कचरा घेऊन या. सुका कचरा घेण्यासाठी ग्रीन फाउंडेशन मार्फत गाडी आलेली आहे. सगळ्या प्रकारचा सुका कचरा घेऊन या. यापुढे गाडी दर महिन्यातून एकदा गावामध्ये येणार आहे. प्रत्येकाने.
मंडळी, आमच्या गावामध्ये आहे ना असे ग्रीन फाउंडेशनची गाडी येते महिन्यातून एकदा. तर काही माणसं आपला ओला सुका कचरा साठवून ठेवतात आणि ही गाडी आल्यानंतर देतात. तर तुमच्या पण गावामध्ये येत असले तर मला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. नरू मावशी आहे ना मावशी, आता काय सोडे देतेस ना? कसं पाव किलो? थांब,
घेशील ना कधी आता? हं, मग घे तेव्हा घे ना आता.
आज कुणाच्या जाते हो?
ए सांगू इकडे माझ्याकडे बघ. बावाला ओंकार बघ आणि ओंकार आलाय सांग. हा, आणि बावाला जेवायला दे, म्हणजे तिथं ताट आहे, तिथंच वाटी आहे आणि ती भाजी आहे, एक भाकर दे, माप नाही घ्यायचा भाजी.
ठीक आहे. हे आले बाटवले बाई इथं. गावा गावाशिवाय शेवट नाही. हा आमचा पण गाव आहे, गावाशिवाय शेवट नाही काय. आमचा गाव आहे तर गावाला येणारच ना. पाडला आता. मंडळी, माझ्या गावामध्ये आहे ना अशी सिलेंडरची गाडी येते, H P gas Bharat cylinder. आणि आमच्या अशी गावामध्ये दोन दोन चार चार दिवसांनी गाडी फिरत असते. कोणाचं संपलं असलं तर असे सिलेंडर आमच्या गावातली माणसं घेतात, घरपोच येतात म्हणजे द्यायला.
डबल घेता काय बदलवून?
आमच्या गावामध्ये, तळा तालुक्यातील माझं गाव आहे, त्या गावामध्ये paneli.
मंडळी, आमच्या गावामध्ये ना असे
विटांचा टेम्पो आलेला आहे. हे कसली झेलतात विटा बघा. कुठून आलाय टेम्पो? खरवली? अच्छा. कसे हजेरी आहे? हजार कसे आहे? अच्छा.
ते बघ कसली फे अशी फेकतात विट. गाणं मस्त लावले हो. गाण्याच्या नादात सगळं काम होऊन जाईल. हे छोट्या, तू शाळेत ना जात? कितवी कितवी ला कितवी पर्यंत शिकलास? आठवी. सोडलास कधी मग? सोडलीस कधी? शिकतेस? शिकतोस तू? आज गेलास ना? किती बरस आले हो? दोन. सांभाळू नाही तर लोकांच्या बाहेर हे आहेत तर. या या, हे पाठीवरच. आता.
तेव्हा फुगलेले कसे तांदूळ काढे आहे ते. मुंबईला प्लास्टिकचे तांदूळ बोलतात. मग हे फुगलेले तांदूळ देतात राशनमध्ये.
शेजारच्या घरातल्या ताईनी राशन आणलेला, तर ह्या आई आहेत ना, त्याच्यामध्ये जे फुगलेले तांदूळ असतात सफेद कलरचे, तर राशनमध्ये येतात, तर ते काढत होती.
मग असं काय बघ कशी झोलते.
तर बघा कशी ती झोलून झोलून काढते आई फुगलेले तांदूळ. तर आमच्याकडे असेच राशनमध्ये भरपूर काय फुगलेले येतात आणि मग ह्या लोकांना ते नकली तांदूळ वाटतात. हे चिकट त्या तांदळाचा भात होतो. तर ते आई काढत होती सगळे तांदूळ.
मंडळी, इथेच व्हिडिओ संपवते आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.